सध्या सोयाबीनच्या दरांविषयी उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. म्हणूनच आम्हाला वाटलं की रोज तुमच्या भेटीला येऊन सोयाबीनचे रोजचे benchmark मार्केटमधले भाव तेवढे सांगावेत. benchmark मार्केट असा शब्द वापरलाय म्हणून घाबरू नका, ते काही जगावेगळं नाहीये. फक्त देशातल्या त्या त्या पिकाच्या मुख्य बाजाराला benchmark मार्केट असं म्हणतात इतकंच. कांदा म्हटलं की लासलगाव डोक्यात येतं ना, तसंच सोयाबीन म्हटलं की इंदूर बाजार लक्षात घ्यायचा आहे, एवढाच आमचा उद्देश आहे. असंच महाराष्ट्रातले महत्त्वाचे बाजार कुठले तर लातूर आणि अकोला आहे. तर असो, नमनाला घडाभर तेल न घालवता थोडक्यात सांगतेय. एन सी डी एक्सच्या माहितीनुसार इंदूर बाजारात आज सोयाबीनला सहा हजार चारशे नऊ रुपयांचा भाव मिळालाय. तर ॲगमार्क नेटनुसार काल इंदूर बाजारात चार हजार चारशेचा सरासरी भाव मिळाला होता. त्यानंतर येतं लातूर, जे राज्यातलं मेन मार्केट आहे. तर लातूरमधले एक प्रमुख व्यापारी असलेले नितीन कलंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार लातूरला सोयाबीनला सध्या किमान सहा हजार तर कमाल भाव हा सहा हजार सहाशे रुपयांचा मिळतोय. तसंच सरासरी भाव हा सहा हजार दोनशे रुपयांचा राहिलाय. आता येऊ अकोल्याकडे. राज्य पणन महामंडळाच्या माहितीनुसार इथे सोयाबीनला किमान चार हजार पाचशे तर कमाल पाच हजार पाचशेचा भाव मिळालाय. आज आपण या व्हिडिओतून जे पाहिलं त्याचा उद्देश आपल्या पुढे लेटेस्ट बाजारभाव मांडणं एवढाच होता. आपल्याला असे भावाचे व्हिडिओ रोज पाहायला आवडतील की नाही आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा, त्याचा नक्कीच आम्ही विचार करू. सध्या तरी पुन्हा भेटण्यासाठी रजा घेतेय. नमस्कार.